पवार साहेबांना स्क्रिप्ट अगोदर पोच झाली होती का मला माहीत नाही. आता अनेक लोक असे म्हणतात की हे जे काही विरोधाभास ते तयार करतायत ते पण स्क्रिप्टेड आहे, की बाबा हे जे काही घडलं आहे सगळं महाराष्ट्रामध्ये हे पवार साहेबांनीच घडून आणलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखालीच सगळं स्क्रिप्ट लिहिली गेली आहे. आरोप प्रत्यारोपाला कुठलाही अर्थ राहत नाही.
सध्याच्या राजकारण्यांचे आरोप प्रत्यारोप नव्या पिढीला माहीत आहेत. काल तलाठी भरतीवरून रोहित पवार व महसूल मंत्री राधाकृष्ण विखेंमध्ये खेचाखेची झाली. मोठ्या विखे साहेबांनी पार रोहित पवारांना कोर्टात खेचण्याची भाषा वापरली. दुसरीकडे सध्याचे राजकारण शरद पवार साहेबांच्या स्क्रिप्टमुळेच घडतंय असा थेट टोला खासदार सुजय विखेंनी लगावला. पवार आजोबा नातवाला विखे पिता पुत्रांनी सडेतोड उत्तर दिलंय. पण हा वाद नेमका काय आहे आणि आत्ता तो पुन्हा उफळण्याची कारणे काय आहेत याबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नगरच्या राजकारणात गेल्या 50 वर्षापासून विखेंचे नाणे खणखणीत वाजतंय. स्वर्गीय बाळासाहेब विखेंपासून राज्याच्या राजकारणात विखे कुटुंबाचा दबदबा वाढलाय. गेल्या 3-4 पिढ्यांपासून जिल्ह्याच्या व राज्याच्या राजकारणावर विखे कुटुंबाने पकड ठेवली. दुसरीकडे ज्येष्ठ नेते शरद पवारांना मानणारा मोठा गट 50 वर्षांपासून नगरमध्ये सक्रिय आहे. बारामतीला जवळचा जिल्हा म्हणून नगरवर पवार कुटुंबाचे कायम लक्ष असते. सुरुवातीला पवार विखे कुटुंब एकाच पक्षात असले तरी त्यांच्यात सख्य नव्हतेच. पवारांनी जिल्ह्याच्या राजकारणात विखेंना कायम शह देण्याचाच प्रयत्न केला. विखेंनीही मग एकही संधी न सोडता पवारांची कोंडी करण्यासाठी अनेकदा फासे टाकले. विखे पवार वाद जास्त उफळला तो 1991च्या लोकसभा निवडणुकीत. त्यावेळी स्वर्गीय बाळासाहेब विखे व यशवंतराव गडाख अशी फाईट दक्षिणेत होती. गडाखांना पवारांची रसद होती. विखेंनी जोर लावूनही अखेर त्यांचा पराभव झाला. मात्र ही निवडणूक आचारसंहिता भंगाच्या नावाखाली कोर्टात गेली. तेथे विखे जिंकले. गडाखांसोबत पवारांनाही यामुळे मोठा झटका बसला. हा वाद दोन्ही कुटुंबाच्या मनावर कायमच कोरला गेला. त्यानंतर अनेक वर्षे या दोन्ही कुटुंबांनी एकमेकावर थेट आरोप टाळले. खतखत मात्र कायम राहिली. गेल्या लोकसभेला हा वाद पुन्हा उफळला. नगर दक्षिणची जागा काँग्रेसला सोडण्यास पवारांनी नकार दिला. विखेंनी थेट पक्ष बदलूनच उमेदवारी केली. दुसऱ्याच्या नातवाची जबाबदारी माझी नाही असे पवार साहेबांनी म्हटले आणि विखे पेटून उठले. या निवडणुकीत सुजय विखेंचा विजय झाला. मात्र पवार विखे वाद थेट तिसऱ्या पिढीपर्यंत आला.
आता काल पुन्हा विखे पवार आमने सामने आले. कारण होते तलाठी भरती प्रकरण आणि आमदार अपात्रता सुनावणी. तलाठी भरती प्रक्रियेत पारदर्शकता नसल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. महसूल मंत्र्यांच्या तो जिव्हारी लागला. भरती पारदर्शकपणे झाली असून चौकशी होईल असे विखेंनी स्पष्ट केले. मात्र या बेछूट आरोपाबाबत रोहित पवारांना कोर्टात खेचण्याचा इशारा राधाकृष्ण विखेंनी दिला. दुसरीकडे आमदार अपात्रता प्रकरण स्क्रिप्टेड होत असा आरोप शरद पवारांनी केला. त्यावर उत्तर देताना खासदार सुजय विखे यांनी ही स्क्रिप्ट पवार साहेबांकडे गेली नव्हती का म्हणत त्यांना डिवचले.
याच्यामध्ये सुदैवानं कोणालाही हस्तक्षेप करण्याची संधी नाही आहे. ऑनलाईन सगळी प्रक्रिया आहे. आता ज्यांनी 30 लाख रुपये भरण्याचे आरोप केले त्यांच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात खटला दाखल करतोय, शासनाची बदनामी केली म्हणून. ही सुद्धा आता ही तर्कविसंगत जी दिसतात, त्यांनी विधान केले दिसतात, ते आम्ही खुलासा करताना खुलासा पाठवू. आता खुलाशानंतरही त्यांचे जर बेछूट आरोप चालूच राहिले तर मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा लागेल.
गेल्या 35 वर्षापासून सुरू असलेला हा वाद यावेळी पुन्हा शीर्षावर आहे. कारण आहे यावेळची लोकसभा निवडणूक. यंदा भाजपकडून पुन्हा सुजय विखे रिंगणात असतील. विरोधात निलेश लंके, प्राजक्त तनपुरे किंवा रोहित पवार यांच्यापैकी कोणाला तरी शरद पवार उभे करतील. कुठलीही परिस्थितीत ही जागा आपल्या मित्रपक्षाला देणार नाहीत. उमेदवार कोणीही असला तरी शरद पवार स्वतः सगळे फासे टाकतील आणि हे विखेंना माहीत आहे. त्यामुळे विखे ही यावेळची निवडणूक सहज घेणार नाहीत. सुजय विखे विरोधात रोहित पवार अशी लढत होण्याची सर्वात जास्त शक्यता आहे. म्हणूनच विखे पिता पुत्रांचा व पवार कुटुंबाचा थेट सामना काल रंगला. एकमेकांवर कुरघोडी करण्याची एकही संधी व्यर्थ गेली नाही. यापुढेही अशा अनेक संधी दोघांनाही येणार आहेत. आरोप प्रत्यारोप रंगणार आहेत. त्यामुळेच नगर लोकसभेची निवडणूक सुपर हॉट होईल. पवारांच्या सोंगट्या फिरतील, प्रवरेचे पत्तेही खोलले जातील. दिवस जातील तशी ही निवडणूक जास्त रंगतदार होईल हे मात्र तितकेच खरे. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका.